मुंबई त्र्याण्णव बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याचा आणि नाशिकचे उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा पार्टी आणि डान्स प्रकरणी नाशिक पोलीस पुण्याच्या येरवडा कारागृहात जाऊन सलीम कुत्ताचा जबाब घेण्यास जाण्याची दाट शक्यता आहे. चौकशीमध्ये बडगुजर यांच्याकडून पोलिसांना समाधानकारक उत्तर मिळत नसल्यानं पोलिसांची ही पुढची भूमिका राहणार असल्याचं म्हटलं जात आहे. एकोणावीसशे त्र्याण्णव सालच्या मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी मोहम्मद सलीम मीर शेख उर्फ सलीम कुत्ता हा जिवंत आहे. तो पुण्याच्या येरवडा कारागृहातील अंडा सेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. सुमारे सात वर्षांपूर्वी नाशिक शहराजवळच्या एका खेड्यालगतच्या फार्म हाऊसमध्ये झालेल्या रंगारंग पार्टीत एकोणावीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता हा नाचत होता. त्याच्यासोबत उद्धव ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे देखील नृत्य करताना दिसत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. याबाबत बडगुजर यांची पोलीस चौकशी सुरू आहे. सलग चौथ्या दिवशी त्यांची कसून चौकशी करण्यात आली. शहरात पार्टी नेमकी कशानिमित्त आणि कोणी आयोजित केली हे अद्याप पोलिसांसमोर आलं नाहीये. बडगुजर काही प्रश्नांची उत्तरे देतात तर काही उत्तरांसाठी पोलिसांकडे वेळ मागत आहेत. त्यामुळे साशंकता निर्माण झाली आहे. काही उत्तरे देतानाही त्यांनी सावधगिरी बाळगली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षित असे समाधानकारक सहकार्य चौकशीत मिळत नसल्याची पोलीस वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे नाशिक पोलीस येरवडा कारागृह प्रशासनाकडे लवकरच पत्रव्यवहार करून या प्रकरणात गुन्हेगार सलीम कुत्ता याचा जबाब घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेकडे सुरू असलेल्या चौकशीसाठी सोमवारी बडगुजर प्रकृती अस्वास्थ्याचे कारण सांगत अनुपस्थित राहिले. मंगळवारी त्यांना पुन्हा हजर राहण्यास सांगितलंय. तीन साक्षीदारांची कसून चौकशी करण्यात आली. पार्टीचा संपूर्ण व्हिडिओ गुन्हे शाखेनं तपासून इतरांची ओळख पटवून त्यांना चौकशीसाठी बोलावले. सलीम कुत्ता व्हिडिओ प्रकरण असो की एसीबीची चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्याचा प्रकार, हा केवळ राजकीय हेतूनं प्रेरित आहे. यात काही तथ्य नाही. एम डी प्रकरणात सत्ताधाऱ्यांविरोधात काढलेले मोर्चे यामुळे अडकवले जात असल्याचा आरोप ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी केलाय.